हिरण्यकेशी नदीचे पाणीच्या पात्रात वाढ, नागरिकांच्या मनात भीती. सध्या सगळीकडे भरपूर पाऊस पडत असल्यामुळे सर्व ठिकाणचे ओढे, पाणंद, शेतीमधून भरपूर पाणी वाहत आहे. त्यामुळे हिरण्यकेशी नदीच्या पात्रामध्ये सुद्धा भरपूर वाढ झाली आहे. त्यामुळे त्या नदीच्या भोवती असणारे ग्रामीण भागातील रहिवासी, शेतकरी, नागरिकांना याची भीती वाटत वाढत आहे. या नदीच्या बाजूला असलेले शेतीमधील पीक वाहून जाणार काय, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होईल काय, अशी मनामध्ये भीती वाढत आहे. बडकुंद्रीमधील होळेवा मंदिराजवळ सुद्धा नदीचे पाणी वाढत आहे. त्यामुळे त्या ठिकाणचे नागरिक, व्यापारींना सुद्धा या भीतीच्या प्रमाणात वाढ होत आहे, असे त्या ठिकाणी नागरिकांकडून बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.